जम्मू-काश्मीरमधील पहलगाम येथे नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरात सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवर आली असून, त्याच पार्श्वभूमीवर मिरा भाईंदर vasai virar पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत 26 एप्रिल रोजी सायंकाळी 5:30 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत व्यापक ऑल आउट कोम्बिंग ऑपरेशन आणि नाकाबंदी राबवण्यात आली होती. या मोहिमेचा भाग म्हणून नालासोपारा पोलीस ठाण्याने नालासोपारा पश्चिमेकडील इमारतींमध्ये तसेच झोपडपट्टी आणि कामगार वसाहतींमध्ये संशयित नागरिक आणि मजुरांच्या विरोधात शोध मोहीम सुरू केली होती. या कारवाई दरम्यान जवळपास 40 ते 50 संशयित नागरिकांना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी करण्यात आली. पोलिसांनी संबंधितांकडून आधार कार्ड आणि वास्तव्याचे पुरावे जमा करून त्यांची पडताळणी सुरू केली आहे. या तपासात नागरिकांची ओळख, त्यांचे वास्तव्य आणि त्यांचा भारतात राहण्याचा कायदेशीर हक्क याची बारकाईने चौकशी करण्यात येणार आहे. सध्या देशात दहशतवादी हालचाली वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आम्ही ही कारवाई केली आहे. नागरिकांनी घाबरून न जाता पोलिसांना सहकार्य करावे, असे आवाहन नालासोपारा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल वळवी यांनी केलं आहे. संपूर्ण शहरात सतर्कतेचा माहोल असून पोलिसांची गस्त आणि तपासणी सुरूच राहणार असल्याची माहितीही त्यांनी दिली.